मित्रांनो नमस्कार. आपण आता नवीन प्रकारचा विषय घेऊन आलेलो आहोत जो आपल्याला नक्कीच आवडणार आहे. प्रत्येक समस्येला समाधान आहे, खचू नका, लढा. तर मित्रांनो, काही प्रश्न तुम्हाला नक्कीच पडले असतील. आपल्या जीवनातील कोणत्या प्रमुख समस्यांना आपण यशस्वीरित्या तोंड दिले आहे, त्या समस्यांवर मात करण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना केल्या होत्या, समस्यांचा सामना करताना आपण कोणते सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारले, यामुळे आपल्याला कसा फायदा झाला, अडचणींच्या काळात प्रेरणा मिळवण्यासाठी आपण कोणते स्रोत वापरले जसे की पुस्तकं, व्यक्तिमत्व, उदाहरण इत्यादी. समस्यांच्या समाधानासाठी इतर लोकांकडून कशी मदत मिळवली, मदतीचा स्वीकार करण्याचे महत्त्व काय आहे, समस्या आल्यावर नैराश्य येणे स्वाभाविक आहे, अशा परिस्थितीत आत्मविश्वास कसा टिकवला आणि लढण्याची प्रेरणा कशी मिळवली. मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे अत्यंत महत्त्वाचा आणि motivational असा विषय आहे. तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक समस्येला समाधान आहे, खचू नका, लढा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जीवनातील समस्यांना कसे सामोरे जायचे आणि खचून न जाता त्यांचा मुकाबला कसा करायचा याबद्दल चर्चा करणार आहोत. प्रत्येक समस्येला समाधान आहे, खचू नका, लढा या शीर्षकास अनुसरून आपण आपल्या आयुष्यात प्रेरणा आणि साहस कसे आणू शकतो ते जाणून घेऊया. सुरुवातीलाच मी तुम्हाला एक अत्यंत motivational अशी kavita सादर करतो. तिचं शीर्षक आहे, फक्त तू खचू नकोस, संधी मिळेल तुलाही लगेच हिरमसू नकोस, संधी मिळेल तुलाही लगेच हिरमसू नकोस, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ, अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे, उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे, प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुढत तू बसू नकोस, नाही नाही म्हणून उगाच कुढत तू बसू नकोस, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल, सामर्थ्य आहे हातात जर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल, परिस्थितीशी भिडून छाती दोन हात करत चल, विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस, विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस. महात्मा गांधीजी म्हणतात, एक माणूस जेव्हा संपतो तेव्हा तो हार मानतो. याचा अर्थ असाच आहे की आपल्याला कितीही अडचणी आल्या तरीही आपल्याला हार मानायची नसते. मी तुमच्याशी एक छोटीशी कथा इथे शेअर करतो. एका युवकाने आपल्या आयुष्यात अनेक संकटांचा सामना केला, पण त्याने कधीच हार मानली नाही. शिक्षणात अयशस्वी झाला, नोकरी गमावली, पण तरीही त्याने प्रयत्न सोडले नाहीत. त्याच्या आत्मविश्वासामुळे आणि अथक प्रयत्नांमुळे त्याला अखेर यश मिळाले. त्याची ही कथा आपल्याला छोटीशी प्रेरणा नक्कीच देईल. जीवनातील समस्यांवर विजय मिळवण्यासाठी आपण काय करू शकतो? तर जगण्याची लढाई कधी थांबत नाही, स्वप्नांना सत्यात उतरवण्याची घाई थांबत नाही. जगण्याची लढाई कधी थांबत नाही, स्वप्नांना सत्यात उतरवण्याची घाई थांबत नाही. प्रत्येक संकटावर मिळेल समाधान, प्रयत्नांची साथ कधीच कमी होत नाही. मानसशास्त्रज्ञ डॉक्टर सुलभा देसाई यांच्या मते समस्यांना तोंड देताना सकारात्मक दृष्टिकोन असणे आवश्यक आहे. निराश होणे सहज शक्य आहे, पण त्यातून बाहेर पडण्याची क्षमता आपल्यात आहे. तज्ज्ञांच्या या विचारांनी आपल्याला नक्कीच प्रोत्साहन मिळू शकते. विन्स्टन चर्चिल यांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे, यश म्हणजे अपयशाच्या एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत जाणे, त्यात उत्साह गमावणे नाही. आपल्याला आपल्या जीवनात आलेल्या अपयशांवर मात करणे आणि त्यातून शिकणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, खचून न जाता लढण्याची शक्ती आपल्यात आहे. अनेक वेळा आपल्याला वाटते की आता काहीच होणार नाही, पण त्या क्षणीच आपला खरा सामर्थ्य दिसून येतो. जीवनाच्या प्रत्येक अडचणीतून बाहेर पडण्याचे मार्ग शोधा आणि हसतमुख राहा. प्रत्येक समस्येचे समाधान असते, फक्त त्यासाठी थोडी धैर्य आणि धीर धरायला शिका. आपण अजून एक छोटीशी तुम्हाला ओळी सांगतो, त्यातून सुद्धा प्रेरणा नक्कीच घेणार आहोत. मनातला वारा थांबू नकोस, प्रयत्नांची गती कमी करू नकोस. मनातला वारा थांबू नकोस, प्रयत्नांची गती कमी करू नकोस. समस्यांच्या अंधारात हतबल होऊ नकोस, लढण्याची शक्ती कधीच सोडू नकोस. धन्यवाद मित्रांनो. हाच आत्मविश्वास ठेवा आणि प्रत्येक समस्येला सामोरे जा, खचू नका, लढा. मित्रांनो, हा व्हिडिओ यातली kavita आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.